मी विद्या कदम, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अनिवासी भारतीय विभागाची मी अध्यक्ष आहे आणि नुकताच आम्ही हा अनिवासी भारतीय विभाग सुरू केलेला आहे आणि महाराष्ट्रातले जेवढे अनिवासी आपले महाराष्ट्रीयन आहेत त्यांना काँग्रेसच्या झेंड्याखाली आणणं आणि काँग्रेसला बळकटी देणं हा मुख्य उद्देश असून त्यांचेही काही जे प्रश्न असतील ते सोडवायला मदत करणं हा आमचा उद्देश आहे. कारण हे NRI हे अत्यंत निस्वार्थीपणाने आमच्या पक्षाशी जोडले गेलेले आहेत, त्यांना काहीच नको, पण ते मात्र जेव्हा जेव्हा निवडणुका असतात तेव्हा येतात. इथल्या लोकांबद्दल त्यांना आत्मीयता आहे, इथल्या समाजाचं चांगलं कसं व्हावं त्यासाठी ते सर्वतोपरी अगदी मदत करत असतात. हे आमच्या विभागाचं उद्दिष्ट आहे.
नमस्कार, मी धनंजय बुद्धिवंत, संघटक, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी NRI सेलचा उपाध्यक्ष आणि काँग्रेस पक्ष बळकट किती जास्त करता येईल आणि याकरता समाजातील महत्त्वाचे काही घटक आणि काही महत्त्वाचे प्रश्न की जे आज फार अत्यंत ज्वलंत आहेत, सर्वसाधारण जनता, मतदार यांचे निगडीचे प्रश्न, रोजगार, शैक्षणिक त्यांचे प्रॉब्लेम, त्यांचे रोजगाराचे प्रॉब्लेम, व्यवसायाचे प्रॉब्लेम, हे सगळे त्यांचे प्रॉब्लेम NRI sale येत्या या वर्षात लवकरात लवकर सोडवण्याच्या प्रयत्नामध्ये आहे आणि त्याकरता ते आम्हीच काही उपाययोजना नेमलेल्या आहेत आणि सुरू केलेल्या आहेत. ते सर्व मार्गदर्शन ह्या प्रेस कॉन्फरन्स मी आज इथे केलेलं आहे. तर याप्रमाणे आमचं NRI sale पुढे सर्व कार्यशील राहील आणि जोमाने काम करेल. धन्यवाद.
मेरा नाम डॉक्टर मैनुअल डिसूजा है. मैं NRI cell का मैं कार्यकारी अधिकारी अध्यक्ष हूँ. दूसरी बात, ये जो NRI cell form हुआ है, ये काँग्रेस को सशक्त करने के लिए, म्हणजे काँग्रेसच्या सबलीकरण व सशक्तीकरणसाठी आम्ही हे केले, ठीक आहे. आणि आम्ही यामध्ये यशस्वी पण झालो. खूप NRI आमच्याशी जोडले. आता तुम्ही बघितलं जसं ऑस्ट्रेलियाहून काही लोक बोलले आणि USमध्ये तर ते आता रात्र असेल, लोक म्हणजे जोडू शकले नाही. So there are many countries, म्हणजे एवढं काही ते जगभरात आमची लोकं आहेत, ठीक आहे. मेन मुद्दा आहे की बाबा जे काय 11 वर्षापासून चालले, खोटं खोटं खोटं, जे काही प्रॉब्लेम चालले 11 वर्षापासून आपण बघतोय की खूप एवढी निगेटिव्हिटी चालू आहे, एवढं खोटंपणा चालू आहे, सर्व काय कॉन्ट्रोवर्शियल आहे, असं का? ठीक आहे, सत्तेत कोणी असो, पण जे तुम्ही सांगताय, जे तुम्ही प्रॉमिस करताय ते तुम्हाला द्यावं लागेल. काँग्रेसनी नेहमी जे काही प्रॉमिस केलं ते दिलं, असं नाही की नाही.